Nagpur च्या कोराडी मंदिराच्या गेटचा भाग कोसळलेला आहे. गेटचं बांधकाम सुरू असताना काही भाग कोसळला आहे. काही मजूर गेट खाली दबल्याची भीती व्यक्त करण्यात येते आहे. जखमींवर रुग्णालयामध्ये उपचार सुरू असल्याची माहिती आहे. मदत व बचाव कार्य वेगात सुरू करण्यात आलंय. संबंधित विभाग, आपत्कालीन सेवा आणि स्थानिक प्रशासनानं तत्काळ मदत कार्य सुरू केलंय. पोलीस विभाग यांच्यासह प्रशासकीय लोकही तिथं पोहोचलेले आहेत. आताच्या घडीची एक मोठी बातमी आपण बघतोय, Nagpur मधली बातमी आहे. Nagpur च्या कोराडी मंदिराच्या गेटचा भाग कोसळलेला आहे.
इथे कोराडी मंदिराच्या मागे जे महाद्वाराचं बांधकाम चालू होतं, तिथे ऑलरेडी NDRFची टीम आहे, लोकल पोलीस ऑलरेडी इथे पोहोचले आहेत, ॲम्ब्युलन्स आहेत. इथे कुठल्याही प्रकारची कॅज्युअलिटी आतापर्यंत रिपोर्ट झालेली नाही आहे. तरी देखील काही शक्यता नाकारता येत नाही, म्हणून आपण आता पुढचं सर्व तिथे एक्सकॅव्हेशन करून चेक करत आहोत. परंतु आतापर्यंत काही कुठलीही कॅज्युअलिटीची शक्यता इथे दिसत नाहीये.
आणि याविषयी अधिक माहिती घेण्यासाठी जाऊया थेट Nagpur ला. आपले प्रतिनिधी अमर काणे आपल्या सोबत आहेत. अमर,
खरं आता पोलीस उपायुक्तांनी ज्या पद्धतीने सांगितलं की तिथे महादेव मंदिराच्या बाजूला निर्माणाधीन काम होतं, जी माहिती मिळते त्यानुरूप की एक गेटचं काम सुरू होतं, भव्य असं हे गेट होतं. ते काम सुरू असताना संध्याकाळी निर्माणाधीन काम सुरू असताना संध्याकाळी 8 ते 8:15 दरम्यान ही दुर्घटना घडली. त्याच्यामध्ये त्यावेळेस तिथे 10 ते 15 मजूर काम करत होते, पण त्यापैकी 7 ते 8 जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती आहे. आता जसं पोलीस उपायुक्तांनी सांगितलं त्या अजूनपर्यंत सुदैवाने कोणती कॅज्युअलिटी नाही, पण अजूनही तपास कार्य सुरू आहे. तिथे NDRF ची टीम पोहोचली आहे आणि मदत कार्य तिथे पोहोचलेलं आहे.
अगदी अमर, या सगळ्या बचाव कार्यासंदर्भातले अपडेट तुमच्याकडून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.